आजच्या जात्यावरच्या ओवीमधून स्त्री जीवनाच्या साफल्याचे प्रतीक समजल्या जाणाऱ्या मातृत्वाचा परिचय करून देताना किंवा ते मातृत्व प्राप्त करण्यासाठी किती कसोटीतून एका स्त्रीला जावे लागते याचे वर्णन करताना ती दिसते. गर्भिणी नारीला उन्हाचा येतो राग, दारी शेवग्याचा बाग त्याच्या सावलीनी वाग. गर्भिणी नार हात टेकून बसली, धावा धावा नारायणा गाय गाळात रुतली. गर्भिणी नारण करते देवा देवा, करते देवा देवान मेढंग्या गेलाय गावा. गर्भिणी नार नऊ महिने कठले, एका घडीसाठी देव गादीचे उठले. गर्भिण नारीला नऊ महिने आनंदाचे, एका घडीसाठी पाय धरी नारायणाचे. गर्भवती स्त्रीच्या अगदी बारीक अवस्था खूप अचूकतेने या जात्यावरच्या ओवीतून तिने टिपलेल्या आहेत. त्याचबरोबर कशा प्रकारे नऊ महिने ती दिवस कंठत असते, कोणकोणत्या प्रकारच्या त्रासाला तिला सामोरे जावे लागते याचे वर्णन ती जात्यावरच्या ओवीमधून करताना दिसते. नऊ महिने तिला गर्भारपण आनंदाचे आणि सुखसोहळ्याचे वाटते, परंतु एका आत्म्यामधून दुसरा आत्मा ज्यावेळेस नवीन सृजन घेऊन या सृष्टीत जन्माला येतो त्यावेळेस मात्र ती नारायणाचा धावा करते. आणि अशा प्रकारे मातृत्वाच्या लोभसवाण्या दृश्याचं चित्रण आजच्या या जात्यावरच्या ओवीमधून केलेले आहे.